आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक दहा मध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या सर्वाधिक. सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा काही दिवसात होण्याची शक्यता व्यक्त होत असताना शहरातील राजकीय वातावरण तापलं आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वच पक्षांकडून उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून या प्रभागात सर्वाधिक चुरस पाहायला मिळत आहे. या प्रभागात सर्वच पक्षातील कार्यकर्ते आणि स्थानिक नेते उमेदवारीसाठी इच्छुक असल्यानं पक्षनेत्यांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. प्रत्येक इच्छुक आपापल्या कार्याचा आणि जनसंपर्काचा आधार घेत पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळं पक्षनेत्यांना कोणाला उमेदवारी द्यावी हे ठरवणं खरोखरच अवघड झालं. प्रभाग क्रमांक दहा मधील प्रमुख इच्छुकांमध्ये समीर पाटील, अनिकेत काळे, अच्युत फुले, सोमनाथ लोखंडे, अमोल लहुळकर, बाळासाहेब झपके, संतोष महिमकर, मकरंद अंकलंगी, निर्णय भैया खाडे, प्रताप इंगोले, संगीता चौगुले आणि अविनाश नलवडे यांचा समावेश आहे. या यादीत आणखी काही नव्या नावांची भर पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या प्रभागात आमदार शहाजी बापू पाटील यांच्या गटातील तसेच माजी आमदार दीपक आबा साळुंके यांच्या गटातील अनेक कार्यकर्ते उमेदवारीसाठी इच्छुक असल्यानं पक्षांतर्गत गटबाजी अधिक वाढली. या दोनही गटातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचाराची चुणूक आधीच दिसू लागली. दरम्यान प्रभाग क्रमांक दहा मध्ये एवढे उमेदवार असल्यानं शहरातील नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलं. अनेक नागरिकांना आश्चर्य वाटत असेल, या प्रभागातून अखेर कोणाला पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं. पक्षांतर्गत समीकरणे, स्थानिक पातळीवरील जनसंपर्क आणि नेत्यांचा निर्णय या सर्व घटकांचा विचार करता प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवारी ठरवणं हे सर्व पक्षांसाठी मोठं राजकीय कोडं बनलं. त्यामुळं येत्या काही दिवसात या प्रभागातील राजकारणात अनेक नवे कलाटणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे सांगोला शहरातील नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण निश्चित करण्यात आलं असून एकूण तेवीस जागांपैकी तब्बल बारा जागा महिलांसाठी राखीव आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर पाहता नगरसेविका पदासाठी इच्छुक महिलांची संख्या अत्यंत कमी असल्याचं दिसून येत आहे. शहरातील महिला शिक्षण, व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असल्या तरी राजकीय क्षेत्रात सहभाग घेण्यास त्या पुढे येत नाहीत, हे चिंताजनक आहे. शहरातील अनेक महिला ॲडव्होकेट, इंजिनियर, शिक्षक, डॉक्टर तसेच क्लास वन अधिकारी असून देखील यापैकी कोणतीही महिला नगरसेविका पदासाठी इच्छुक नाही. त्याप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या, महिला बचत गट चालवणाऱ्या तसेच गृहिणी महिलांमध्ये राजकारणाबाबत उदासीनता जाणवते. त्यामुळे महिलांसाठी राखीव जागा असताना राजकीय सहभाग कमी राहणं हे सांगोला शहरासाठी चिंतेचं कारण ठरत आहे.